नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपण ढोबळी मिरची बाजारभावाबद्दल चर्चा करणार आहोत. इथे आता ढोबळी मिरची जर बघायला गेलं तर यावर्षी उन्हाळ्यात ढोबळी मिरची मा असं समाधानकारक असे बाजार आपल्याला पाहायला मिळले नाहीत. जर आपण जानेवारी ते एप्रिलपर्यंत जर जर माहिती घेतली तर जानेवारी ते एप्रिलपर्यंत ढोबळी मिरचीमध्ये बऱ्यापैकी मंदीच राहिली, म्हणजे कमीच बाजारभाव राहिले. तिथून नंतर थोडी मेमध्ये थोडीशी सुधारणा झाली, जेमतेम बऱ्यापैकी बाजार मेमध्ये राहिले. मात्र त्यानंतर जून जुलै चांगले बाजार, उत्तम बाजार बाजारभाव राहिले. जुलै महिन्यात अगदी जागेवरून साठ रुपये ते ऐंशी रुपये किलोची खरेदी होती. तर या त्यानंतर दहा ऑगस्टच्या दरम्यान ढोबळी मिरचीचे बाजार थोडेसे कमी व्हायला सुरुवात झालेली दिसली आपल्याला. त्याचं कारण काय, तर ज्यावेळेस मे म मेमध्ये पाऊस झाला त्या मे पावसामुळे बरेच शिमला मिरचीचं नुकसान झालं व लागवडी, नवीन लागवडी थांबल्या. जसं टोमॅटोच्या टोमॅटोबद्दल आपण सांगितलं तसं पंधरा जूनच्या आसपास, पंधरा जून नंतर ढोबळी मिरचीच्याही लागवडी वाढत गेल्या होत्या. त्यानंतर त्या ढोबळी मिरचीच्या पंधरा जूनच्या ज्या लागवडी झाल्या होत्या, पंधरा जून नंतर ज्या लागवडी झाल्या, पावसाचा जसा वापसा आला आणि म्हणजे शेतांना वापसा येऊ लागला तशा लागवडी वाढत गेल्या व पंधरा जून नंतर लागवडी वाढल्या, त्या चालू झाल्या ऑगस्टमध्ये. ऑगस्टमध्ये चालू होऊन जशी आवक वाढायला लागली तशी दहा ऑगस्टच्या आसपास बाजारही कमी व्हायला सुरुवात झाली. आजचे बाजार जर बघितले तर अगदी वीस रुपयापासून तीस पस्तीस रुपयापर्यंतच बाजारभाव पाहायला मिळतात. काही ठिकाणी यापेक्षा थोडेसे जास्त असू शकतात किंवा कमी असू शकतात. आता हे बाजार जे कमी आलेले आहेत हे इथून पुढे म्हणजे ऑगस्ट एंडिंगपर्यंत अशीच परिस्थिती राहू शकते. मात्र सप्टेंबरमध्ये थोडीशी यात सुधारणा होऊ शकते. दहा सप्टेंबर ते वीस सप्टेंबरच्या आसपास ढोबळी मिरचीमध्ये थोडेसे बाजारभाव सुधारू शकतात. सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला पंचवीस ते चाळीस रुपयापर्यंत बाजार आपल्याला पाहू शकतात, पाहायला मिळू शकतात. वीस सप्टेंबरनंतर कदाचित चाळीसच्या पुढेही बाजार जातील.
त्यानंतर जर आपण विचार केला ऑक्टोबर महिन्याचा, तर ऑक्टोबरमध्ये बऱ्यापैकी उत्तम बाजार राहू शकतात. आता आपण इथं फक्त अंदाज देतोय. हा अंदाज आपला पाऊस झाला, लागवडी ह्या बऱ्याच गोष्टींच्या विचारात घेता घेऊन हा आपण अंदाज बांधतोय. पण आपल्या अंदाजानुसार जर पाहिलं तर ऑक्टोबरमध्ये चांगली संधी देईल असं वाटतं. ऑक्टोबरमध्ये चाळीस ते साठ रुपये बाजार राहू शकतात. इंडस अकरा, निर्मल सातशे पाच अशा व्हरायट्यांना काही वेळासाठी साठ रुपयाच्या पुढेही बाजार जाऊ शकतात. मात्र पुन्हा जर नोव्हेंबरमध्ये ब बघितलं आपण तर नोव्हेंबरमध्ये दहा नोव्हेंबरनंतर थोडीशी आवक वाढू शकते. आवक वाढून थोडीशी मागणीत मागणी आवक वाढून थोडीशी तिथे बाजार थोडे कमी होऊ शकतात. दहा नोव्हेंबर ते अगदी नोव्हेंबर एंडिंगपर्यंत थोडे किंवा डिसेंबरचा पहिला आठवडा थोडासा बाजारभाव हलके ते मध्यम राहू शकतात. पण डिसेंबरमध्ये पुन्हा दहा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर म नंतर पुन्हा ढोबळीचे बाजार थोडेसे वाढू शकतात. आता आपण मंदी सांगताना इथं थोडीशी म्हणजे मंदी म्हणता येणार नाही, पण मध्यम ते हलके बाजार जर सांगितले तर थोड्या दिवसासाठी राहतात. कारण एकदा जर बाजार पडले ढोबळी मिरचीचे तर तो प्लॉट तो सांभाळणं किंवा त्याचा मेंटेनन्स परवडणं परवडणं असा होतो. थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी महागडी औषधं मारावं लागतात. आणि एकदा जर शिमला मिरचीमध्ये शेंडा आकसला किंवा ज्याला आपण बोकडा म्हणतो ते बोका बोकड्या आला तर तिथून पुढे प्लॉट कवर करणं सोपं काम नसतं मित्रांनो. जर आपण नोव्हेंबरमध्ये जर बघितलं तर नोव्हेंबरमध्ये कदाचित यावर्षी थंडी जास्त राहू शकते किंवा जर थ थंडी आली नोव्हेंबरमध्ये तर नोव्हेंबरमध्ये बाजारही फार कमी येतील असं दिसत नाही. आता हे बाजार नोव्हेंबरचे बाजार थंडीवर राहतील अवलंबून, पण दहा नोव्हेंबरनंतर थोडेसे बाजार कमी येऊ शकतात व दहा डिसेंबरनंतर पुन्हा बाजार वाढतील असं चित्र आहे. आता जर विचार केला लागवडींचा तर वीस ऑगस्टच्या जरी लागवड, आजची जरी लागवड धरली तरी पाच ऑक्टोबरच्या आसपास चालू होत असेल, पंचेचाळीस दिवसात चालू होणाऱ्या व्हरायटी. आत्ताच्या लागवडी किंवा आत्ता एवढ्या दहा पंधरा दिवसात झालेल्या लागवडींनाही चांगला चान्स होऊ शकतो, मिळू शकतो असं चित्र सध्या तरी आहे.
आता आपण बघतोय चौदा ऑगस्ट किंवा बारा तेरा ऑगस्ट पासून वीस ऑगस्टपर्यंत बऱ्याच ठिकाणी भरपूर पाऊस झाला. याचा परिणामसुद्धा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होऊ शकतो. शिमलाला, खास शिमलाला म्हटलं तर पंधरा सप्टेंबरनंतर याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतो व ऑक्टोबरमध्ये चांगले तेजीचे कारण ठरू शकते. हा झाला आपला आजचा अंदाज ढोबळी मिरचीविषयी. व्हिडिओ इथंच थांबूया, फार मोठा व्हिडिओ होत चालला आपला. लवकरच भेटू नवीन एका नवीन पिकावर विषयी चर्चा करू. मात्र जाताना एक सांगू श इच्छितो की अन आपण जो अंदाज देतोय हा एक अभ्यास लोक अभ्यास म्हणजे बाजार लागवडी असतील किंवा कमी पाऊस, अधिक पाऊस, झालेला पाऊस, होणारा पाऊस, अशा बऱ्याचशा गोष्टी अंदाजात घेऊन आपण हा अंदाज देतोय. एवढं बोलून आता आपण हे व्हिडिओ इथं थांबूया. लवकरच भेटू पुन्हा नवीन एका विषयावरती. धन्यवाद.